स्पार्कल मेणबत्ती निर्मिती कारखान्यात काम सुरू असताना आठ डिसेंबर रोजी आगीची घटना घडली होती. या घटनेत सहा महिलांचा आगीत होरपळून मृत्यू झाला तर दहा जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आतापर्यंत उपचार घेत असलेल्या दहा पैकी नऊ महिलांचा मृत्यू झालाय. त्यामुळे या दुर्घटनेतील मृतांचा आकडा चौदावर पोहोचलाय. रयत कामगार संघटना आणि मृत कामगारांचे नातेवाईक लवकरच महाराष्ट्रातील विविध ठिकाणी परवाना नसलेले बेकायदेशीर स्पार्कल मेणबत्ती कारखाने आणि कंपन्यांविरोधात मोहीम राबवणार आहेत. सोबतच रयत संघटनेने पिंपरी चिंचवड व हायवे बंद करण्याचा इशारा देखील दिलेला आहे. तसेच कंपनी मालकाकडून पन्नास लाख रुपये व एक घर घेऊन वरील मागण्या मान्य न झाल्यास रयत महाराष्ट्र जनरल कामगार युनियन व मृत कामगारांच्या नातेवाईकांकडून संपावर जाण्याचा इशारा दिला आहे. या सर्व घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
आपल्यासोबत रयत कामगार संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब गायकवाड आहेत आणि त्यांची अशी मागणी आहे की मध्ये जो पी सी एम सीमध्ये स्पार्कलमुळं जी आग लागली होती ते सर्व स्पार्कल कंपन्यांवरती बंदी यावी. सोबतच ज्या ज्या केकच्या दुकानात या स्पार्कल बनतात त्यांच्यावर देखील बंदी यावी आणि हे स्पार्कल विक्री जी आहे ती बंद व्हावी. आपण थेट दादासाहेब गायकवाडांशी संवाद साधूया आणि त्यांना विचारूया की नक्की त्यांची सविस्तर भूमिका काय आहे. नमस्कार दादा.
नमस्कार. मी सर्वप्रथम आपण अ, या घटनेची पुणे अ, पत्रकार भवन या ठिकाणी आपण दखल घेतल्याबद्दल मी आपलाआवाज या न्यूज चॅनलचं आणि तुमचं मनापासून एक धन्यवाद तुम्हाला देतो. अ, जी घटना आठ बारा दोन हजार तेवीस या ठिकाणी दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान अ, केकसाठी आपण जे एक स्पार्कल जी मेणबत्ती बनवतो याच्या कंपनीला तळेगाव पिंपरी पिंपरी चिंचवड या ठिकाणी अचानकपणे अ, एक भीषण आग लागली आणि त्या त्या आगीमध्ये जागीच सहा महिलांचा महिला कामगारांचा मृत्यू झाला आणि त्याच्यामध्येच अ, एक दहा जण गंभीर जखमी होते. त्यांचा उपचार आपल्या अ, पुण्याच्या अ, जिल्हा रुग्णालय म्हणजे ससून या ठिकाणी होत होता. पण अ, एक दुर्दैवी अशी एक घटना घडली की एक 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 करून एक एक महिलांचा मृत्यू होत चालला आणि त्याच अनुषंगाने आम्ही आता जो नातेवाईकांनी आणि संघटनेने जो एक स्टँड धरलाय की आतापर्यंत केकची जी कंप याची मेणबत्तीची जी कंपनी आहे स्पार्कलची, तर ती पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये असेल त्या ठिकाणी बॅन करावी. अशा दारुगोळ्यांच्या कंपन्यांना एकतर सर्व परमिशन नाहीये आणि ज्या ठिकाणी एक अ, छोट्याशा पैशासाठी जी लोक कामं करतात ते त्यांची परिस्थिती हालाकीची असते, त्याच्यामुळे त्यांना काही माहीत नसतं आणि ही लोक त्या ठिकाणी काम करून अशा मृत्यूला अ, स्वतःहून सामोरे जातात.
दादा, एकूण किती जण आता बळी पडलेले आहेत?
सोळा पैकी आतापर्यंत चौदा कामगार महिलांचा मृत्यू झालाय. अ, त्याच्यामध्ये एक महिला आहे ती आता सुखरूप आहे, पण त्यांची एवढी गॅरंटी नाही. त्यांचं आडनाव आहे ताथोड आणि एक जे मालक होते अ, सुतार म्हणून, त्यांचा एक चार दिवसापूर्वी डिस्चार्ज झालेला आहे. पण आता पोलीस पोलिसांच्या जे न- नजर कैदेमध्ये आता सध्या.
दादा, एक साधारणतः तुम्ही कुठल्या नेत्याशी वगैरे या सर्व प्रकरणात काय संवाद वगैरे साधला का, किंवा नेत्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले का या सर्व प्रकाराच्या बाबतीत?
अ, ज्यावेळेस घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी अ, महाराष्ट्राचे अ, कॅबिनेट कामगार मंत्री सुरेशजी खाडे साहेब यांना फोन करण्यात आला, तर त्यांना ह्या गोष्टीची माहिती होती, पण त्यांनी सांगितलं की ही घटना रात्री घडली आहे, पण अजून अ, मी मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करून हिवाळी अधिवेशन हिवाळी अधिवेशनामध्ये सांगतो. पण आमची अशी एक इच्छा होती की अ, संबंधित अ, जे सुरेश खाडे साहेब आहेत यांनी त्यांच्या माणसांना किंवा त्यांच्या अ, एक ने एक समितीला एक पाठवून त्या ठिकाणी दखल घेतली पाहिजे होती. पण आजपर्यंत त्या मृत्यू कामगारांच्या अ, नातेवाईकांपर्यंत कुठलाही साधा एक पदाधिकारी अ, दखल घेऊ शकलेला नाहीये.
अ, घो- सरकारने काय घोषणा केली आहे का या सर्व प्रकाराच्या संदर्भात?
अ, एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केली ती प्रत्येक अ, कामगारांना पाच पाच लाख रुपये जाहीर केले ते, पण ते ज- जे पैसे आहेत त्याचा वाटप लवकरच व्हावा. आणि दुसरी गोष्ट, अ, केंद्राकडनं पण आम्हाला अपेक्षा आहे, कारण की जे अ, उरवडे आंबेगाव या ठिकाणी अशीच सेम घटना घडली होती, त्या ठिकाणी केंद्राने आणि अ, राज्य शासनाने दोघांकडनं मदत जाहीर झाली. इथं फक्त आत्ताशी अ, राज्य शासनाचीच मदत जाहीर झालेली, अजून केंद्राची झालेली नाहीये.
रयत कामगार संघटनेची नक्की या सर्व प्रकारात मागणी काय आहे आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका आणि मागणी <clears throat> सर्वप्रथम अ, जागा मालक आणि कंपनीचा मालक यांच्याकडनं प्रत्येकी अ, मृत कामगारांना पंचवीस लाख रुपये आणि घर मिळावं ही संघटनेने जिथं एक आट मांडलेली आहे त्यांच्यासाठी, कारण की जीव गेलेला आहे, जीव हा काही साधा सोपा मच्छर नाहीये ती लोक. आणि त्याच्यानंतर <clears throat> संबंधित मनुष्यवधाचा गुन्हा हे संबंधित सर्व अधिकाऱ्यांना त्यांच्या अंगावर लागावा आणि दुसरी गोष्ट त्याचबरोबर त्यां- त्यांना त्यांचं निलंबन व्हावं, कारण की अशा चुकीच्या पद्धतीत. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची, एम I D C तळवड्याची त्या ठिकाणी टोटली रेड झोन आहे आणि रेड झोनमध्ये अशा कंपन्या अशा कंपन्यांना यांनी परमिशन दिली कशी, हा सगळ्यात गांभीर्याचा म्हणजे विचार करण्याचा हा विषय आहे.
अ, काय इशारा द्या?
आम्ही आता आंदोलन आंदोलनाचा एक इशारा देतोय अ, येत्या नवीन वर्षामध्ये. नवीन वर्षामध्ये आम्ही एक एक दोन तीन तारखेला एक सगळ्या संघटना पिंपरी चिंचवडच्या आणि अ, पुणे शहराच्या आणि जिल्ह्याच्या सर्व जाती धर्म सगळ्या संघटना, कारण की प्रत्येक जाती धर्मातला जी महिला आहे ही कुठल्या एका समाविष्ट एका जातीची नाहीये, त्याच्यामुळे सर्व संघटना सर्व इतर अजून पक्ष आम्ही त्यांचे स्वागत करू. त्या आंदोलनासाठी आम्ही एकदम सक्षमपणे हायवे आणि तो पिंपरी चिंचवडचा रस्ता पूर्णपणे जाम करू.
तर मग जसं की आपण बघू शकतो, रयत महाराष्ट्र संघटनेने जो आहे तो हायवे आणि पिंपरी चिंचवड जाम करायचा इशारा आता इथं दिलेला आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज news.